प्रणाम. आढळराव पाटलांचा पदर ढळला. पदर ढळण्याला आपल्या मराठीमध्ये बरेच अर्थ आहेत. मुद्दाम ढाळला, आपोआप ढळला, पण तो ढळला म्हणजे कुठेतरी काहीतरी वावग घडलं अशा तऱ्हेचं सूचन असतं. त्यामुळे आढळरावांचा नुसता पदर ढळला नाही, म्हणजे पदर हे कसलं लक्षण आहे? पदर हे आबरूचं लक्षण आहे. पदर हे आबरूचं लक्षण आहे. त्याचं जाती जमाती निहाय हे बदलतं, हे मला कबूल आहे. पण आपल्याकडे पदर म्हणजे डोईचा पदर खांद्यावरी आला हे सुद्धा आक्षेपार्ह मानणारा हा महाराष्ट्र आहे. म्हणजे एखादी बाई निर्लज्ज झाली याचं वर्णन करताना डोईचा पदर खांद्यावरी आला. आपल्याकडे आपण बघितलंय मोठमोठ्या पदावर पोचलेली माणसं, अगदी राष्ट्रपती झालेल्या सुद्धा महिला डोक्यावरचा पदर मंत्री झाल्या तरी राष्ट्रपती झाल्या तरी ढळू दिला नाही कधी त्यांनी. डोईचा पदर डोईवरी राहिला. अशात यांनी तर त्यांचा पदर ढाळला, म्हणजे त्यांनी स्वतःचीच अब्रू ही ढाळली. ढाळली म्हणजे त्याच्याशी <laughs> काय म्हणायचं आता. हे कसं झालं माहितीये की आढळराव पाटील शिवसेनेमध्ये होते, त्यांचा पराभव चौदा मध्ये चांगल्या मताने निवडून आले. एकोणीस साली अमोल कोल्हे जे राष्ट्रवादीचे होते आणि जी राष्ट्रवादी त्यावेळेला शरद पवार आणि अजितदादा दोघांची होती, त्या राष्ट्रवादीच्या अमोल कोल्ह्यांनी त्यांचा सणसणीत पराभव केला आणि ते आढळरावांचं ढळलं, आढळरावांचं ढळलं, अढळ राहिले नाहीत ते. ध्रुव त्यांचा आढळ राहिला नाही, तो घसरला, ढासळला. आता ही जागा यांच्यामध्ये किती सामंजस्य कमी आहे बघा, किती अंडरस्टँडिंग कमी आहे, किती समजूतदारपणाचा अभाव आहे. समजा अमोल कोल्हे तिथून जाहीर झालेले आहेत शरद पवार गटाकडून, ते त्यांच्याबरोबर आहेत. आता त्यांच्या समोर आढळराव पाटील जर समजा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचेच म्हणून उमेदवार म्हणून उभे राहिले असते तर काय मोठं घोडं मारलं जाणार होतं.
केवळ ही सीट राष्ट्रवादीच्या वाट्याला अजितदादांच्या जातीये म्हणून नवरा जिवंत असताना, उपस्थित असताना, बरोबर असताना, सहवासात असताना हा त्या नवऱ्याच्या भावाशी त्याच्याशी कागदीपत्री काडीमोड घेऊन लग्न करण्याचा हा प्रकार आहे. नवऱ्याच्याच भावाशी लग्न, नवरा जिवंत असताना. अजितदादांची राष्ट्रवादी म्हणजे काय आहे? महायुतीतला एक पक्ष आहे. मग आढळराव अजितदादांना पण एवढा समजूतदारपणा नाही दाखवता आला की बा आढळराव पाटील आम्हाला मान्य आहेत उमेदवार म्हणून, ते आमच्या झेंड्याखाली दांड्याखाली हवेत, हा आग्रह का अजितदादांचा? अजितदादा असा मनाचा मोठेपणा नाही दाखवू शकले. अरे आढळराव आमचेच आहेत, ते आमच्या पक्षाच्या ह्याच्या खाली उभे राहिले काय आणि तुमच्या राहिले काय, एकच आहे. करा तुम्ही शिंदे गटातर्फे त्यांना उभं करा, आम्ही पूर्ण ताकद लावून त्यांना मदत करतो. असा मोठेपणाचा शब्द अजितदादांच्या तोंडून आला नाही. त्यांनी असा आग्रह धरला की नाही, आमच्या पक्षातर्फे ते निवडून आले म्हणजे आमची संख्या. शेवटी हे संख्याबळ जे आहे ते विधानसभेमध्ये देखील असंच अटीतटीचं होणार आहे की आमच्या ह्याच्यावर उभा राहायला सांगा. ते भाजपवाले तर म्हणतात सगळ्यांनी कमळावरच उभे राहा, ते तर आणखीनच वेगळं आहे. पण यांनी सुद्धा असा आग्रह धरला. त्यामुळे आढळराव पाटील जे आहेत ते एकनाथ शिंदे यांचे खरं म्हणजे उमेदवार असताना अजितदादांचे उमेदवार म्हणून उभे राहतात. पुन्हा गंमत अशी आहे की हा चौथा पक्षप्रवेश आहे असं काल परवा काहीतरी मी अमोल कोल्हे काहीतरी बोलत होते, ते म्हणाले की त्यांना त्यांचा चौथा पक्षप्रवेश आम्ही त्याचं काय म्हणतो त्याला स्वागत करतो. म्हणजे आढळराव पाटलांनी चार वेळा पक्ष बदललेला दिसतोय, या अर्थी चौथ्यांदा त्यांनी बदलला असं अमोल कोल्हे म्हणतात. आणि लोकही नाही का म्हणणार, एक माणूस म्हणून, एक मतदार म्हणून लोकांच्या मनात हे येईल की नाही की शिंद्यांकडून हे उभे राहू शकत असताना अजितदादांकडून उभे राहिले. बरं, अजितदादांची अशी पुण्याई काय लागून गेली की बा अजितदादांचं झेंडा आणि दांडा हातात घेतला म्हणजे हंड्रेड पर्सेंट ते निवडून येणार आहेत. जितकं धोकादायक ते शिंदे गटात असताना होतं तितकंच धोकादायक ते इथे आहे. शेवटी आढळराव पाटलांचा गेल्या वेळेला जो पराभव झाला तो शिवसेनेत असताना झालेला आहे, झालाय की नाही? त्यामुळे लोक आढळराव पाटील परत आवाढव्य श्रीमंत आहेत. त्यांच्या श्रीमंतीच्या कथा ऐकल्या तुम्ही तर वेडे व्हाल, असे श्रीमंत आहेत. एवढी श्रीमंती असताना सुद्धा अमोल कोल्हे सारख्या एका नव्या तरुणाने, ज्याची फक्त लोकप्रियता कलाकार म्हणून होती, बाकी काहीच नव्हती, त्यांनी त्यांना हरवलं ना. ती सगळी संपत्ती एवढी ओतून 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 महापूर आणला तरी त्यांचा पराभव झाला. तो का झाला?
गेल्या पाच वर्षात आढळराव पाटील कुठे होते? गेली पाच वर्ष अमोल कोल्हे त्यांचं त्यांचं काय जे त्यांच्या पद्धतीने त्यांना जमत होतं ते काम करत होते, लोकांना दिसत होते, लोकांपुढे चर्चा करत होते, पक्षाचं प्रतिनिधित्व करत होते. शेवटी आणीबाणीच्या प्रसंगी त्यांनी शरद पवारांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. असं वाटलं होतं की ते इकडे येतील, राहिले तिकडे, तिकडे राहिल्यावर निष्ठेने राहिले, निष्ठेने आता उभे राहिलेत. मला सांगा तुम्ही की एक वयोवृद्ध थकलेला आढळराव पाटील काय तरुणाच्या जोमात आहेत का? सिनियर मोस्ट सिटीजन आहेत ते, सिनियर सिटीजन आहेत ते. बोलताना सुद्धा जाणवतं की अभी जवानी तो है नहीं मगर बुढ़ापा भी छा गया है.
सदुसष्ट वर्षाचे.
सदुसष्ट वर्षाचे आहेत, आमची टीम सांगते तिकडून, सदुसष्ट वर्षाचे आहेत. आणि हा तरणा बांड आहे अमोल कोल्हे. दोघांना बाजूला उभं केलं, दोघांना जर एका व्यासपीठावर आणलं आणि सांगितलं की तुम्हाला का निवडून द्यायचं हे सांगा, आणि अमोल कोल्हे बोलायला लागला, आणि त्यानंतर किंवा त्याच्या आधी सुद्धा जेव्हा आढळराव पाटील बोलले तर नुसत्या एका भाषणावर अमोल कोल्हे निवडणूक घेऊन जाते. बरं, गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही काही करत नाही आणि ऐन वेळ तुम्हाला आठवण येते की मी शिवसेनेचा आहे, माजी खासदार आहे, मलाच द्या. मग त्या परिसरामध्ये तुम्ही खासदार म्हणून निवडून आलात, इतकं हे केलं ते केलं, तर मग नव्यांना संधीच नाही, परत तेच तुम्हीच, तुमच्याशिवाय दुसरं कोणी नाहीच. हा तरी काय अट्टहास आहे? आणि त्याच्यात परत बेईमानी आहे ना. आम्हाला ठीक आहे, तुम्ही शिंदे साहेबांतर्फे तर उभे राहायला असतात तरी म्हटलं असतं की ठीक आहे, निदान पक्षनिष्ठा दाखवली. केवळ उमेदवारी करता तुम्ही पक्ष बदलता, नवऱ्याच्या भावाशी लग्न करता आणि त्याची बायको म्हणून उभे राहता, गैर आहे. लोकही यातल्या नैतिकतेचा विचार करणार. तुमच्याबद्दल सहानुभूती वाटावी असा विषय काय? तुम्ही नवऱ्याच्या भावाशी लग्न केलं, हा आढळराव पाटील तुम्हाला याची उत्तरं द्यावी लागणार आहेत, अजितदादाला पण द्यावी लागणार आहेत की तुमच्या मनात एवढा मोठेपणा नाही का की समजा शिंदे गटाचे म्हणून निवडून आले आढळराव पाटील, येतील का नाही या विषयावर नंतर बोलणार आहोत आपण, नंतर म्हणजे पुढल्या कुठल्या तरी व्हिडिओत माहिती घेतोय मी सध्या. पण लोकही विचारणार आहेत, शिंदे साहेब जरी प्रचाराला गेले तरी विचारणार आहेत की अरे हा तर तुमचा माणूस होता, तुमच्या बरोबर राहिला होता, मग केवळ उमेदवारी करता अजितदादा एवढं पण सहन करत नाही, ऐकत नाही. मग बरोबर आहे, मी मगाशी व्हिडिओमध्ये एका म्हटलं होतं की हे शेवटी आपसामध्ये भांडत राहणार. मराठी माणसाला भाऊबंदकीचा शापच आहे. सगळे भाऊ बघा सध्या आपसात भांडतायत, अगदी पवारपासून ठाकरेंपर्यंत सगळे भाऊ एकमेकाशी भांडतायत. किंबहुना एक आडनाव असलं की आपण गृहीत धरायचं की याचा भाऊ दुसऱ्या पक्षात जाणारच. तटकरे असो कोणी कोणी, सगळीकडे आपण तेच बघतो. सख्खा भाऊ सर्वाधिक धोकादायक शत्रू असतो, हे परत परत सिद्ध करतायत.
ही भाऊबंदकी हा शाप महाराष्ट्राला महाराजांच्या काळापासून आहे आणि त्याची शेकडो उदाहरणं सरदारांच्याही घराण्यात आहेत आणि छत्रपतींच्याही घराण्यात आहे भाऊबंदकीची. ती परंपरा अजून तुटत नाही. अजूनही हे सगळे राज्यकर्ते असो, विरोधी पक्षातले लोक असो, सगळे आपसात भांडतात आणि परत आपल्याच नातेवाईकांना पुढेही ढकलतात आणि आपल्या नातेवाईकांना मागेही ढकलतात. असं विचित्र चाललं. आढळराव पाटील, ठीक आहे, तुम्ही आता स्वतःच्याच नवऱ्याच्या भावाशी लग्न करून स्वतःच्याच नवऱ्याशी काडीमोड घेतलाय. जिथे जाता आहात तिथे तुमची गाठ अमोल कोल्हे यांच्याशी आहे हे लक्षात ठेवा. थोडं जरा रंगबिंग लावा, थोडंसं तरुण दिसायचा प्रयत्न करा आणि बोलण्यात जरा जोश ठेवा. याचं कारण समोर होश आहे आणि तुमचा जोश कमी पडतोय आज तर लोकांची आत्ता तरी भावना दिसते. अधिक तपशील बोलू नंतर. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.